यावेळी ती परत आली आहे, शरीर बदलून पण मंत्र जिवंत ठेवून. माझं नाव आर्या. नुकतंच या गावात आले. एक छोटं शाळेतलं काम मिळालं म्हणून जुना वाडा भाड्याने घेतला. हे घर बऱ्याच काळापासून रिकामं आहे, पण तू हिंमतदार दिसतेस. मी हसले आणि म्हणाले, मी भूतप्रेतांवर विश्वास ठेवत नाही. आणि हसत हसत त्या घरात प्रवेश केला. पहिल्या रात्री घरात एक विचित्र शांतता होती, जणू हवा थांबली होती. मी झोपायला गेले, पण झोप काही लागेना. आणि तेव्हाच खिडकीच्या काचेत कोणीतरी हळूच बोटं फिरवली. मी उठून पाहिलं, बाहेर अंधार, फक्त एक सावली दिसत होती. पण त्या सावलीच्या हातात लाल दोरा होता आणि हलकासा धूर निघत होता. ते पाहून मी पटकन खिडकी बंद केली आणि डोळ्यांवर पांघरून घेऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारीण भेटली. ती म्हातारी होती आणि तिच्या डोळ्यात भीती जाणवत होती. मी विचारलं, इथं आधी कोण राहत होतं? ती म्हणाली, एक तरुण मुलगा, पण तो वेडा झाला. म्हणायचा कोणीतरी त्याच्या मागे आहे. ती पुढे म्हणाली, म्हणतात या घरात एक मंत्र होता, अपुरा राहिलेला. जो कोणी त्या घरात येतो तोच तो मंत्र पूर्ण करतो. मी हसले, पण मनात गारवा पसरला होता. त्या रात्री मी वहीत लिहित बसले, पण टेबलावर अचानक एक लाल धागा पडला. तो धागा कुठून आला मला माहीत नाही. पुढच्या रात्री स्वप्न पडलं. एक स्त्री, राखेने माखलेला चेहरा आणि डोळ्यात धूर. ती म्हणाली, मी परत आलीये. माझा मंत्र अपुरा राहिला होता. आता तू आहेस माझं शरीर. मी ओरडले, पण आवाज निघाला नाही. ती माझ्या जवळ आली, हात माझ्या कपाळावर ठेवला आणि सगळं काळं झालं. दुसऱ्या दिवशी मी जागी झाले. आरशात स्वतःकडे पाहिलं, पण माझे डोळे काळे झाले होते आणि ओठांवर लाल कुंकवाचं चिन्ह उमटलं होतं. तेव्हा समजलं, मी आर्या राहिले नाही, ती माझ्यात आहे. ती मंत्रधारी स्त्री. आता रात्री मी झोपत नाही, ती माझ्या डोळ्यातून पाहते. आणि कोणी विचारलं की आर्य कुठं गेली, मी फक्त हसते. तर हा होता या कथेचा भाग दोन. परंतु कथा इथे संपलेली नाही, कारण मंत्र सुरू झाला आहे, पण तो अजून संपला नाही. भाग तीन मध्ये आपण जाणूया, ती गेली नव्हती, ती फक्त रूप बदलून आली. पुन्हा भेटू भाग तीन मध्ये.